तुमचा पहिला प्रश्न आहे, सर्वप्रथम ॲम्ब्युलन्स कोणत्या देशात सुरू करण्यात आली होती? तुमचे पर्याय आहेत A England, B France, C Germany, D Spain. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फ्रान्स. तुमचा दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे विमानतळ कोणत्या देशात आहे? तुमचे पर्याय आहेत A Canada, B Mexico, C Brazil, D America. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका. तुमचा तिसरा प्रश्न आहे, सर्वाधिक ॲम्ब्युलन्स कोणत्या देशात आहेत? तुमचे पर्याय आहेत A Pakistan, B Bharat, C America, D Japan. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पाकिस्तान. तुमचा चौथा प्रश्न आहे, अस्वलाला एकूण किती दात असतात? तुमचे पर्याय आहेत ए बत्तीस दात, बी छत्तीस दात, सी चाळीस दात, डी बेचाळीस दात. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बेचाळीस दात. तुमचा पाचवा प्रश्न आहे, समुद्राचा राजा कोणाला मानले जाते? तुमचे पर्याय आहेत ए शार्क, बी व्हेल मासा, सी मगरमच्छ, डी डॉल्फिन. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मगरमच्छ. तुमचा सहावा प्रश्न आहे, कांगारूंचा देश कोणता देश म्हणून ओळखला जातो? तुमचे पर्याय आहेत A New Zealand, B Australia, C Canada, D दक्षिण आफ्रिका. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया. तुमचा सातवा प्रश्न आहे, भारतामध्ये पहिली मेट्रो रेल्वे कोठे सुरू झाली होती? तुमचे पर्याय आहेत A Mumbai, B Delhi, C Kolkata, D Chennai.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोलकाता. तुमचा आठवा प्रश्न आहे, भारतीय रेल्वेच्या उत्पन्नाचे सर्वात मोठे साधन कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए मालगाडी, बी प्रवासी गाडी, सी तिकीट दंड, डी पर्यटन रेल्वे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मालगाडी. तुमचा नववा प्रश्न आहे, पृथ्वी या शब्दाचा पर्यायवाची शब्द कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए नभोमंडळ, बी जलधारा, सी गगन, डी धरती. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी धरती. तुमचा दहावा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वाधिक ऊसाची शेती कोणत्या राज्यात केली जाते? तुमचे पर्याय आहेत ए उत्तर प्रदेश, बी महाराष्ट्र, सी बिहार, डी पंजाब. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अकरावा प्रश्न आहे, पाकिस्तानमध्ये एकूण किती राज्ये आहेत? तुमचे पर्याय आहेत ए चार राज्य, बी सहा राज्य, सी आठ राज्य, डी दहा राज्य. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आठ राज्य. तुमचा बारावा प्रश्न आहे, मनुष्याचे बाळ जन्मल्यानंतर किती वेळानंतर हसू लागते? तुमचे पर्याय आहेत ए एक महिना, बी दोन महिने, सी तीन महिने, डी सहा महिने. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एक महिना. तुमचा तेरावा प्रश्न आहे, सर्वाधिक तांदूळ कोणत्या देशात उत्पादन होतो? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी इंडोनेशिया, डी बांगलादेश.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत. तुमचा चौदावा प्रश्न आहे, कोणता प्राणी एक डोळा उघडा ठेवून झोपतो? तुमचे पर्याय आहेत ए शार्क, बी डॉल्फिन, सी कासव, डी मगरी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डॉल्फिन. तुमचा पंधरावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या पाठीवर कुबड आढळते? तुमचे पर्याय आहेत ए घोडा, बी गाढव, सी उंट, डी बैल. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उंट. तुमचा सोळावा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वाधिक रस्त्यांची लांबी कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी बिहार, डी मध्य प्रदेश. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश. तुमचा सतरावा प्रश्न आहे, सर्वाधिक लुडो खेळ कोणत्या देशात विकले जातात? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी जर्मनी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जर्मनी. तुमचा अठरावा प्रश्न आहे, लीची शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत A Lucknow, B Dehradun, C Patna, D Ranchi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी देहरादून. तुमचा एकोणविसावा प्रश्न आहे, जगात सर्वाधिक काळी सफरचंदे कोणत्या देशात आढळतात? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी नेपाळ, सी भूतान, डी चीन. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चीन.
तुमचा विसावा प्रश्न आहे, उंटावरून शेळ्या हाकणे या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए खूप कष्ट घेणे, बी हुशारीने काम करणे, सी आळस हलगर्जीपणा करणे, डी मेहनतीने यश मिळवणे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आळस हलगर्जीपणा करणे. तुमचा एकविसावा प्रश्न आहे, कोणत्या धान्याचे टरफल खाल्ल्याने शरीराचा विकास होतो? तुमचे पर्याय आहेत ए गहू, बी ज्वारी, सी तांदूळ, डी मका. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ज्वारी. तुमचा बावीसावा प्रश्न आहे, लोणचे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत ए लठ्ठपणा, बी दमा, सी मधुमेह, डी आम्लपित्त. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.